मागच्या निवडणुकीच्या वेळेस काँग्रेस पक्षानं भाजपसोबत छुपी युती केली होती, के होती। देहलूर नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस दोन डिसेंबर रोजी होणाऱ्या देहलूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात प्रचारासाठी आज आपल्या येथे राज्याचे माजी मंत्री आपले सर्वांचे नेते माननीय नवाब मलिक साहेब उपस्थित झालेले आहेत त्यानंतर व्यासपीठावर माजी आमदार सुभाषराव सांबळे साहेब जिल्ह्याचे अध्यक्ष सन्मान्य शिवराजपाटे जी आदरणीय मिनतताई नवर पदाच्या उमेदवार सौ विजय मला टेकाळे पावडे साहेब भाई उपस्थित मोठ्या प्रमाणात जमलेले बंधू आणि बघिनीनो आपल्या सर्वांना माहीत आहे येत्या दोन डिसेंबरला देगरूर नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक होणार आहे या निवडणुकीच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अध्यक्षपदाचा एक उमेदवार आणि सत्तावीस उमेदवार प्रत्येक प्रभागात दोन प्रमाणे आणि बारामध्ये तीन दिले देगरूर शहरामध्ये पंचेचाळीस हजार दोनशे सत्तेचाळीस मतदार आहेत तेरा प्रभागात सत्तावीस उमेदवार आहेत आपण सर्व उमेदवार दिलेले आहोत हे निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विकासाच्या मुद्द्यावर लढत आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कोणत्याही इतर पक्षाशी समजोता नाही कोणत्याही युती नाही किंवा छुप युती नाही आपल्याला माहीत आहे मागच्या निवडणुकीच्या वेळेस काँग्रेस पक्षानं भाजपसोबत छुप युती केली होती आपल्यासमोर लढत असताना त्यावेळेस माझी पती अध्यक्ष होती मी अध्यक्षाचा उमेदवार होतो पण निवडणुकीमध्ये काँग्रेससोबत भाजप तर होती छुपी होती पण आमच्या काही सहकार्याने दगाफटका केला त्यामुळे या निवडणुकीमध्ये माझा आरोपांना पराभव झाला पराभव झाल्यानंतरही आम्ही थांबलो नाही दुसरं जे आपलं कार्यालय चालू झालं ती आखंड सेवा आपण चालू ठेवली मध्यंतरी महाविकास आघाडीचं सरकार होतं राज्याचे आरोग्यमंत्री नामदार राजभाई टोपे यांच्या माध्यमातून आपण देगूरच्या उपजिल्हा रुग्णालयाला सी टी मशीन घेऊन आली देहलूर शहराच्या विकासाचा जो आराखडा आपण तयार केला होता देहलूर शहराचे हातवाढ असेल देहलूर शहराचं प्रशासकीय इमारत असेल नगरपालिकेची इमारत जुनी झाली होती तेथे कर्मचाऱ्या बसायला पुरेशी जागा नव्हती अशा परिस्थितीमध्ये आता जे आपले प्रमुख मार्गशी येणार आहेत माननीय खासदार तत्करी साहेब आमच्या पक्षाचे राष्ट्र राज्याचे अध्यक्ष देहलूरचे मुख्याधिकारी दे चव्हाणसाहेबांच्या बघितलं रोहायला झाली होती मी तीन वेळेस त्यांना भेटायला रोहायला गेलो तिथे गेल्यानंतर मला विविध योजनांची माहिती मिळाली जसं महाराष्ट्रामध्ये बारामती हा मतदारसंघ अतिशय मोठ्या प्रमाणात आधुनिकीकरण होऊन शहराचं डेव्हलपमेंट झालेली आहे त्या धर्तीवर रोहा येथे सुद्धा तटकरी साहेबांनी अजून चांगले काम केले आहे साहेब मी आपला सांगू इच्छितो तटकरी साहेबांच्या माध्यमातून गेल्यानंतर पहिलं मी बैशू योजना नवीन नवीन सुरू होती त्या योजनेच्या माध्यमातून देंगलूर शहराचं प्रशासकीय इमारत बाकी नगरपालिकेची छत्रपती शिवाजी उद्यानाचं सुदृन केलं तत्कालीन गृहमंत्री खैलासवाची आराराबांच्या उपस्थितीमध्ये त्या दोन्ही वास्तूचं आणि शिवाजी उद्यानाचं लोकार्पण झालं आज ज्या ठिकाणी आपण ही सभा बोलावली आहे इथं शरदचंद्र पवार व्यापारी संघाचं मोठ्या प्रमाणात बांधकाम केलेलं आहे त्यात नगरपालिकेचं उत्पन्न वाढलेलं आहे देहरूर शहराचा विकास आराखडा तयार करत असताना देहरूर शहराच्या संपूर्ण समाजाला मोठ्या प्रमाणात अल्पसंख्याक समाज आहे त्या समाजाला आपण समोर ठेवून विकास आराखडा तयार करता अनेक गोष्टी केल्या होत्या परंतु दुर्दैवाने आपला पराभव झाला आणि ज्यांना आपण सत्ता दिली त्यांनी पाच वर्षात काय दिवे लावले ला। आपण पाहिलात मी अनेक कॉर्नर बैठकीमध्ये किंवा सभे सांगतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं दोन हजार सात ते दोन हजार सतरा या दहा वर्षामध्ये केलेली विकास कामं आज जो जाहीरमा प्रकाशित होणार आहे ते विकास कामं आम्ही तुम्हाला दाखवतो तुम्ही पाच वर्षात गेलेली दोन कामं दाखवा तरी काँग्रेसचा कोणता प्रवक्ता किंवा कोणता अध्यक्ष अजून समोर आला नाही दोन कामं दाखवायला मित्रांनो विकासाच्या नावानं गप्पा मारायच्या आणि विकासाच्या नावाखालून भ्रष्टाचार करून पैसे कमवायचं हे उद्योग त्या लोकांनी केलेले आहेत आमच्या दहा वर्षाच्या काळामध्ये एकही भ्रष्टाचार आरोप नाही एकही द काम हलक्या दर्जाचं झालं नाही हे वास्तू उभा टाकलेली आहे वास्तूला पंधरा वर्ष झाले मागे म्हणजे मशिनवर निलामार व्यापार संकुल आहे एनएनचा दवाखाना आहे सुरक्षा सुरक्षाबिंद असेल किंवा समशाभूमी विकसित केलेला असेल फायर स्टेशन असेल फायरची गाडी असेल वैकुटरत नसेल म्हणजे असे अनेक कामं आपल्याला दाखवता येतात ज्या पक्षात आम्ही काम करतो त्या पक्षामध्ये वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण ही भावना आमचा पक्ष जोपासतो आमचा पक्ष समाज विचाराचा कास धरलेला पक्ष आहे आमच्या पक्षामध्ये कोणत्याही जातीवादी पक्षाची आमची युती नाही जे काही राज्यामध्ये आज काँग्रेस पक्षाचे लोक अल्पसंख्याक समाजाला भोतपात देण्यासाठी सांगत आहेत की यांची युती आहे युती नाही ती एक आमची ॲडजस्टमेंट आहे आणि आपल्याला आज काँग्रेस पक्षाची संपूर्ण देशामध्ये दे अवस्था अतिशय खराब झालेली आहे चार वर्ष महाराष्ट्रामध्ये सरकार बदलणार नाही काँग्रेस सरकार ये सरकारचं येणं तर अवघड विषय आहे त्यामुळे देहूर शहराच्या विकासासाठी जे काही योगदान आम्हाला द्यायचं आहे त्यासाठी सत्ताची गरज असते त्यामुळं आम्ही आयुष्याशी भेटून शरदचंद्र पवार साहेबाच्या राष्ट्रवादीतून आम्ही आयुष्याकडे गेलो आम्ही पक्ष बदललेला नाही फक्त आम्ही घर बदल आहे मोठ्या घरातून छोट्या घरात आलो मोठ्या साहेबाकडून छोट्या साहेबाकडे मित्रांनो दादाने अनेक कार्यक्रमात सांगितलं आहे की आमचा कोणत्याही जाती पक्षाशी संबंध नाही आम्ही कोणत्याही जाती पक्षाचा थारा देत नाही आणि आज महाराष्ट्रामध्ये विधानपरिषदेचे दोन आमदार पक्षाला घेणं शक्य होतं तेव्हा दादांनी एक मुस्लिम उमेदवार दिला आहे जिल्ह्यामध्ये पदाची उमेदवारी जात असताना वैशालीताई एक कुलकर्णी ब्राह्मण समाजाच्या धर्मामधला आहेत हिमायतनगर आमचा मुस्लिम समाजाचा आमचा भाऊ थांबलेला आहे सर्व पक्षाला सामावून घेऊन काम करण्याची दादांची पद्धत आहे आपला सर्वांना माहीत आहे दादाचा वाद आपण म्हणतात दादाने का दादा विकासाच्या सा कामासाठी कधी आपल्याला निधी कमी पुढे द्यायचं बोललेलं आहे देहूर शहरातील सगळ्या समाजाच्या तरुणांना मौला आज अल्पसंख्याक मामल्याच्या वतीनं शंभर युवकांना रोजगार देण्याचं दादाने मान्य केलं आहे समाजाचे जे जे प्रश्न असतील मी आज आपल्या सर्वांना जाहीर सांगतो नगरपालिकेची सत्ता आल्यानंतर अल्पसंख्याक समाजातील युवक युवतींनी दहावी आणि बारावीच्या परीक्षेमध्ये जे मेरिटनुसार मार्क घेतील त्यांना आपण शिष्यवृत्ती सुरू करू आर्थिक दृश्या दुर्लभ असतील ते कोणत्याही समाजाचे असतील त्यांनी आपण शिष्यवृत्ती सुरू करू जेणेकरून आपल्या भागातील तरुणांना चांगल्या शाळेमध्ये कॉलेजमध्ये शिकता येईल त्याचा जीवन चांगल्या प्रकारे जगता येईल आपण अपघाती विमा करण्याचं मान्य दिल्या वचनामध्ये मागे आमच्या काळात अपघाती विमा होता जर एखादा व्यक्ती अपघातात मृत्यू पावला तर त्याला विमा मिळायचा त्या घरच्याला आर्थिक मदत मिळायची पण ती योजना या लोकांनी बंद केली ती आपल्याला परत चालू करायची आहे सर्व समाजातील बांधवांना जे काही घरकुच योजना आहेत आम्ही दादाशी चर्चा झाली बीज म्हणून केंद्राची तीस एकर जमीन आपण नगरपालिकेत घ्यायची आहे ती जमीन घेऊन त्या जमिनीचा आपल्याला डेव्हलपमेंट करायचं आहे माडाच्या धरतीवर धर्तीवर तिथे काही सदनिका बांधून आपल्याला सोडत पद्धतीने द्यायचे आहे मित्रांनो देगरू शहरामध्ये दे, दुसरे उद्यान विकसित करणे असेल त्याच्यानंतर गार्डन निर्माण करणे असेल किंवा देगरू शहराचं ओपन जे स्पेस आहे आई त्या सर्व सर्व स्पेसला सुरक्षा बिल बांध असेल आणि त्यामध्ये प्रत्येक समाजासाठी छोटे छोटे स्मारक आणि त्या भागातील वयस्कर माणसांना त्या ठिकाणी थोडासा बसून त्यांना तिथे श्वास घेता येईल चांगल्या प्रकारे अशी आपल्याला व्यवस्था करायची आहे देहलूर शहराची पाणी पुरवठा योजना करेक्टर येते आपल्याला माहीतच आहे परंतु शहराची ला वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन आज आपण तीन पॉईंट पाच दशलक्ष किलोमीटर पाणी वापरतो ते आपल्याला चार पॉईंट पाच दशलक्ष किलोमीटर करून घ्यायचं आहे त्यासाठी आपल्याला नवीन यंत्रणा घेण्या लागणार आहे सत्तर कोटी रुपयाचा पाणी नवीन प्रस्ताव प्रशासकीय मान्यता तांत्रिक मान्यतासाठी औरंगाबादला पेंडिंग आहे दादांनी तो प्रस्ताव मंजूर करायचा शब्द आपल्याला दिलेला आहे विकासाच्या बाबतीत देगलूर शहरामध्ये नागरिकांच्या मूलभूत गरजा सकाळी दररोज त्यांना पिण्याचं पाणी असेल स्वच्छता असेल आज स्वच्छतेच्या बाबतीत शहरामध्ये अतिशय वाईट अवस्था आहे शहरात तुम्ही कुठेही फिरा आपल्याला अतिशय घाईतून जावं लागतं दुर्गंधी आहे अनेक आजार उद्भवत आहेत मागच्या महिन्यात डेंग्यूचा प्रादुर्भाव झाला होता ह्या सर्व बाबी लक्षात घेऊन आपल्या देहरूर शहराला दोन हजार सात ते दोन सतरा या दहा वर्षात जो विकास आपण केलेला आहे त्या पद्धतीने शहराला पुढे घेऊन जायचं आहे साहेब जेव्हा मी निवडणूक पराभूत झालो सहा महिन्याच्या आत अनेकांनी सांगितलं की देहरूर शहर महाग गेलं कोणी म्हटलं पाच वर्ष मागे गेलं कोणी म्हटलं दहा वर्ष महाग गेलं परंतु जे झालं ते झालं त्यावेळेस माझ्या काय चुका असतील काय आपल्या चुका असतील तर ती सत्ता गेली त्याचा आपण आता खंद मानून काही होणार नाही या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना आपला भरपूरपदा निवडून द्यायचा आहे अध्यक्षपदासाठी आपण सुशिक्षित सुसंस्कृत समाजातील महिलेला उमेदवारी दिलेली आहे आज त्या बी ए शिकलेल्या आहेत त्यांनी आम्हाला उमेदवारी देताना सांगितलं होतं की भाऊ मी महिला अध्यक्ष म्हणून निवडून येणार आहे आणि मला स्वतंत्र काम करण्यासाठी तुम्ही अधिकच्या महिला द्या त्यामुळे चौदा महिलाचं आरक्षण असताना सुद्धा आपण अठरा महिलांना उमेदवारी दिली आहे जे करून महिला शिक्षक म्हणून राहिलं पाहिजे महिलांना स्वतःच्या पाय उभा बचत गटाच्या महिला असतील आमच्या गोरगरीब महिला भगिनी असतील त्या सर्वांना जी लाडकी बहीण योजना मंजूर केली ते दादांनी केली आणि तटकर साहेबच्या मुलीने केली या लोकांनी समाजातील प्रत्येक घटकाला संधी देण्याचं काम केलं आहे आज दादांच्या मंत्रिमंडळामध्ये सर्व जाती धर्माचे नेते आहेत हासन मुशीर साहेब मुस्लिम समाजाचे आहेत भुजबळ साहेब ओबीसी समाजाचे आहेत अण्णा बनसोडे हे दलित समाजाचे आहेत म्हणजे जातीभेद कोणताही न वापरता तटकर साहेब ओबीसी आहेत त्यानंतर नाईक साहेब बंजारा समाजाचे आहेत असे अनेक लोक आहेत आपल्या सांगता येतील की लोकांना दादानी संधी दिली आहे मित्रांनो आपला पक्ष हा जातीवादी नाही हा पक्ष समाज विचार चालणार आहे देहलू शहराची संस्कृती आहे की देहलूर शहरामध्ये हजरजा शिवाजी रफाई दरगा आणि हे वैकुंठवाशी धुंडा महाराज हे दोन संस्थान आहेत वारकरी संप्रदायाचा मोठा वारसा आपल्याला मिळालेला आहे हिंदू मुस्लिम सर्व भाऊभोणींचा वागतो आपण या निवडणुकीमध्ये संधी देणं आम्हाला ह्यासाठी गरजेचं आहे की देगलूर शहराची शांतता अभात राहिली पाहिजे देगलूर शहरातील लोक एकमेकाशी भायचार राहिले पाहिजे देगलूर शहरामध्ये गुंडशाही दडपशाही संपली पाहिजे या सर्व गोष्टीसाठी आम्ही आपल्यासमोर उभे आहोत येणाऱ्या काळामध्ये हो। ये विकासाच्या बाबतीत जाहीरनामा प्रसिद्ध झाल्यानंतर आता तटकरेसाहेब मिळाल्यामुळे जाहीरनामा झाला वेळ आहे त्यामुळे मी त्यातल्या काही गोष्टी तुम्हाला आता सांगू शकत नाही कारण जाहीरनामा प्रसिद्ध झाल्यानंतर त्याचं जे गांभीर्य असते ते तर पाळलं पाहिजे तर मित्रांनो मी परत आपल्याला सर्वांना विनंती करतो की दोन हजार सात ते दोन हजार सतरा गिरग्याचं काम आम्ही केलेलं आहे दर्ग्याचं काम आम्ही केलेलं आहे शहरात भुटा भुयार भुटा, पुड़ा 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 योजना स्वराज्य वृत्त अभियानाअंतर्गत चौप कोटी मंजूर केले होते पण दुर्दैवाने नऊ ती योजना अजून कार्यान्वित झाली नाही देहलूर शहराच्या योजना कार्यान्वित करण्यासाठी त्याला पुढे नेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडला दुसरा पर्याय नाही अनेक जण सांगतात विकास आम्ही करू काल काँग्रेस पक्षात आला साहेब काँग्रेस पक्षाला जाहीरनामा देताना माझी अशी अपेक्षा होती की आम्ही पाच वर्षात ही कामं केलं म्हणून आमच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही केली दहा वर्षाची कामं आणि भविष्यात करणारी कामं त्या दोन्हीचा लेखात्मक दिलेला आहे काँग्रेस पक्षानं त्याच्या जाहीरनाम्यामध्ये पाच वर्षात आपण काय देवे लावले ते आपल्याला काही सांगितले नाही त्यामुळे मित्रांनो काँग्रेस पक्ष हा जातीवादी पक्ष आहे मुस्लिम समाजाच्या अल्पसंख्याक मताचं ध्रुवीकरण करून राजकारण करून ते निवडून येतात त्यानंतर मुस्लिम समाजात ते काही देत नाहीत आज मी आपल्या सर्वांना ग्वाही देतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सत्ता अडीच वर्षाचा उपाध्यक्षपदी मुस्लिम समाज देण्यात आला आहे आम आमच्या पक्षाचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आपल्याला तरुणाना संधी द्यायची आहे आज, आज, आज आमच्याकडं बॅचलर दोन उमेदवार आहेत म्हणजे उभा करत असताना तरुणांना संधी द्यायची जी योजना आहे त्या सर्वात सर्वातपर्यंत सांगितले निवडणुकीत तिकीट देत असताना महिला पाहिजेत मुस्लिम महिला पाहिजेत तरुण पाहिजेत आणि त्या प्रकारे तिकीट वाटप करण्यात आलेलं आहे साहेब दादाने मला संपूर्ण अधिकार दिला होता तो माझ्या आणि मी आपल्याला सांगतो दादाने जो माझा विश्वास टाकला आणि जो विश्वास मी पात्र करण्याचा प्रयत्न करेन देगलूर शहरामध्ये सर्व समाजाचे लोक आपल्या पाठीशी आहेत मागच्या निवडणूक पराभव झाल्यानंतर मी त्याचं आत्मचिंतन केलं आत्मपरिषण केलं प्रत्येक बुथच्या मताची पाहणी केली त्यानंतर मला त्या का चुका आढळून आल्या माझ्या त्या दुरुस्त करायचा मी प्रयत्न केलेला आहे आणि मित्रांनो परत याला सांगतो विकासाच्या बाबतीत आम्ही कुठेही काही पडणार नाही आमचा पक्ष काही पडणार नाही आज राज्याचा अर्थ खाता दादाकडे आहे दादाचा वादा आहे आपला सर्वांचा विकास करण्याचा मी बारामती पाहिलो गोवा पाहिलो असे शहरं पाहिल्यानंतर आपलं शहर त्या मार्गावर गेलं पाहिजे हे वाटत स्वाभाविक आहे त्यामुळं अनेक लोक माझी टीका करताना एकरी भाषेत बोलायलेत पण मला त्यांना एकरी भाषेत बोलायचं नाही त्यांना दोन तारखेच्या मतदानातून आपण उत्तर द्यायचं आहे तर मित्रांनो आपल्या सर्वांना परत विनंती करतो या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षाचे उमेदवार सौभाग्य विजयताई विजयाताई विजय बाराताई बालाजीराव टेकाळे आणि सर्व सदस्य त्यांना आपण घड्याळ्या मशीनवरी पटनापुढे फटका दाबून त्यांना विजय करायचा आहे आणि विकासाचं देंगलूरचं बंद पडलेला रथ आपला पूर्वज चालू करायचा आहे आणि देंगलूर शहराचा विकास मोठ्या प्रमाणात करायचा आहे या प्रकरणी मी या यावेळी मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि आपल्या सर्वांना आश्वासित करतो की यांना निवडणूक झाल्यानंतर आपल्या सर्वांची जी कामं आहेत हे काम करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे पक्ष म्हणून काम करत नाही तर एक परिवार म्हणून काम करता देगलूर शहरातील जनतेच्या मूलभूत सुविधा देणं आमचं कर्तव्य आहे परंतु आपल्या परिवारासोबत राहणं आपल्या परिवाराच्या अडी अडथील जाणून घेणं हे आमचं कर्तव्य आहे त्यासाठी आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार विजय करा आपण एक परिवार म्हणून काम करू देगलूर शहराची एक लाख लोकसंख्या आहे पंचवीस मतदार आहेत हे आपण एक कुटुंब म्हणून वागू अशा प्रकारची गवाई यावर देतो